सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
देशाच्या विकासात महिलांचा सहभाग महत्त्वाचा ठरेल. आँचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक. मी तेजस्विनी महिला भव्य संमेलन उत्साहात. देशातील राजकारणात महिलांचा सहभाग मोठा असून खेळाच्या क्षेत्रातही महिलांची संख्या मोठी आहे. त्यामुळेच देशाच्या विकासात महिलांचा सहभाग महत्त्वाचा ठरेल, असे गौरवोद्गार अप्पर पोलीस अधीक्षक आँचल दलाल यांनी काढले. राष्ट्र संवर्धन समिती सातारा आयोजित मी तेजस्विनी या महिलांच्या भव्य संमेलनात त्या प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. आँचल दलाल, सुप्रियाताई शिंदे, सुनीला सोहनी आदी मान्यवर महिलांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी अतिथींचा सत्कार तसेच अदिती स्वामी, पृथ्वी बर्वे, निर्मला चव्हाण व शैलजा ठोके यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात तेजस्विनी या स्मरणिकेचे प्रकाशन झाले. प्रमुख वक्त्या सुनीला सोहनी यांनी भारतीय चिंतनात स्त्रीचे स्थान या विषयावर मनोगत व्यक्त केले. यानंतर समारोप सत्रात भाग्यश्री मंठाळकर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संमेलन संयोजिका श्वेता कोल्हापुरे यांनी केले, तर गटचर्चा प्रास्ताविक व सूचना वृंदा शिवदे यांनी केली.
पण हळूहळू असं व्हायला लागलंय की त्या महिलांना जे सरपंच होत आहे किंवा कुठल्याही राजकीय प्रतिनिधीचे पदावर होत आहे, त्यांना काही आपल्यासोबत पतीची गरज नाही आहे. आणि हे खूप आपल्या देशासाठी एक अभिमानाचा विषय आहे. बरेच युरोप आणि अमेरिकाचे असे देश आहे जे आपल्याला खूप प्रोग्रेसिव्ह आणि मॉडर्न म्हणत आहे, फर्स्ट वर्ल्ड म्हणलं जात आहे त्यांना, आणि तिथेही महिलांचा तेवढा सहभाग नाही आहे राजकीय राजकीय फील्डमध्ये. पण आपला एक देश असा एकमेव आहे ज्याला western world third world country म्हणताय, पण आपल्याकडे महिलांचा जे सहभाग आहे राजकीय फील्डमध्ये तो त्यांच्यापेक्षा खूप जास्त आहे. तर हे पण मला वाटते आपला भारत एक जे पुढे चाललाय वेगवेगळे फील्डमध्ये त्याचा एक खूप चांगलं उदाहरण आहे. आणि दुसरं कुठलाही आपण बघितलं तर आजकाल बिझनेस असू द्या किंवा स्पोर्ट्स असू द्या, स्पोर्ट्समध्ये पण एकोणीसशे साठ पर्यंत आपले जे मिनिस्ट्री पण आहे, भारत सरकारची मिनिस्ट्री, त्यांना हे वाटतच नव्हतं की महिलांच्या स्पोर्ट्सवर पण फोकस करायची गरज आहे. त्यांचा दृष्टिकोनच असा होता की मेडल म्हणजे कोणी आणणार, मेडल्स पुरुष आणणार. पण आपलीच काही स्पोर्ट्स वुमन होती महिला, ज्यांनी त्यांच्या डोक्यात ड्रिल करून दिला की बाकी देशातली पण ऑलिम्पिक्समध्ये महिलांच्या कॅटेगरी आहे, जर तुम्ही महिलांवर पण फोकस केला आपले जे मेडल टॅली आहे ते खूप वर जाऊ शकतात.
आणि हळूहळू दहा पंधरा वर्षात कसं झालं की ज्यावेळी महिलांचे स्पोर्ट्सवर पण फोकस करायची सुरुवात केली, आपली मेडल टॅली ॲक्च्युली वाढली. आणि आज जर आपण बघितला, जेवढा सहभाग पुरुषांचा आहे आपली वेगवेगळे स्पोर्ट्समध्ये मेडल टॅलीमध्ये, त्याच्यापेक्षा जास्त महिलांचा सहभाग आहे. तर मला असं वाटते की आपण सर्वांचा जे इथे आज उपस्थित आहे त्यांनी वेगवेगळे जे फील्ड आहेत त्याच्यात चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्या त्यांच्या मनात चांगलं काम करण्याची जिद्द आहे.
एखाद्या शत्रूला परास्त कसं करावं याचं शिक्षण देणारा प्रतापगड आहे. अशा जिल्ह्यात जाऊन इथल्या मातीतनं उत्पन्न झाणाऱ्यांसमोर उगाच पुण्यात राहतो म्हणून यावं की काय, पण तरी वक्त्याची एक खोड असते, पत्रकाराची त्याहून मोठी खोड असते की जिथे शक्यता आहे तिथे आपण जावंच, आणि जिथे ती शक्यता निर्माण झाली म्हटलं की मी होय म्हटलं आणि इथे आले.
होतं त्यांचं. आणि त्यांना त्यांच्याशी म्हणजे आंघोळ घालताना आदल्या दिवशी माझी माझं त्यांच्याशी बोलणं चालू होतं आणि मी विचारे मावशींना म्हटलं, मला फार टेन्शन आलं विचारे मावशी की करू काय मी. त्यामुळे कशाला एवढा विचार करता ताई, अहो ती पण माऊली आहे ना, आई आहे ती. अहो तुम्ही साधं वरण भाताचा किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवून तरी तिला दिला तरी ती सुखावणार आहे, कशाला सोळा भाज्यांचा घाट घालताय. आणि माझ्या डोक्यावरचं माझ्या छातीवरचं मनामनाचं ओझं उतरल्यासारखं मला झालं. मला असं वाटतं की आपण चेक केलं पाहिजे की आपण सण समारंभ व्रतवैकल्य अशा भीतीपोटी करतो का आनंदाने करतो. जर तो देव आहे तर तो माऊली आहे आणि तो कोपणार नाही, ह्या धारणा आपण आपल्या डोक्यात फिट करतो का? कारण तुम्ही ह्याच धारणा, हेच स्टिरिओटाईप्स तुमच्या मुलांना देणार आहात. ह्या भीतीच्या पायघड्यांवरनं आपली मुलां आपल्या मुलांनी आपल्या मुलां मुलींनी चालावं का याचा विचार तुम्ही केला पाहिजे. त्यामुळे आपल्या धारणा स्पष्ट केल्या पाहिजेत.